आम्ही मित्र पक्ष यांचा नेहमी सन्मान करतो, मात्र निवडणूक आली तरी कोण सोबत नसतील तर आम्ही आगामी निवडणुकीत स्वबळावर ताकदीनं लढू, असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. मंगळवेढा काँग्रेसकडून खासदार शिंदे यांचा सन्मान व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार शिंदे बोलत होत्या. व्यासपीठावर ॲडव्होकेट नंदकुमार पवार, मारुती वाकडे, प्रशांत साळे, राहुल घुले, नितीन पाटील, गुलाब थोरबोले, संभाजी गावकरी, शशिकांत बगडे, जयश्री कौचाळे, अलका मस्के, सुनीता अवघडे, आयेशा शेख, दिलीप जाधव, सुरेश कोळेकर, यदाप्पा माळी, पांडुरंग जावळे, नाता ऐवाळे, श्रीकांत पवार आदी उपस्थित होते.
सुधारणा झाली पाहिजे, काम कार्यपद्धतीत बदल झाला पाहिजे, कार्यकर्त्यांनाच महत्व मिळालं पाहिजे, त्यासाठी मी बैठक घेतली. ही संपूर्णपणे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी बैठक नाहीये, पण त्याआधी शेवटी पंचायत समिती जिल्हा परिषद कोण लढणार आहे? तुम्हीच लढणार आहे. कार्यकर्त्यांना ताकद, कारण का अजूनही लोकांचं मत काँग्रेस सोबत आहे, ते आपल्याला त्या संधीचं सोनं करायचं आहे. त्यासाठी जो लढणार आहे त्याला बळ देणं हे काँग्रेसचं, काँग्रेसच्या खासदाराचं, काँग्रेसच्या माजी मंत्र्यांचं, सगळ्यांचं कर्तव्य असणार आहे. त्याबद्दल तुम्ही मनात अजिबात शंका बाळगू नका. आपण हिमतीने लढणार, आपण हिमतीने जिंकणार. जो लढणार त्याच्या मागे खंबीरपणे पूर्ण पक्ष पूर्ण ताकद उभी करणार. आणि मला ते आवडलं जे म्हणाले की स्वबळावर पण जर ती वेळ आली, कारण का आता मी तो विधानसभेचा विषय काढते, कारण का काँग्रेस भगीरथ दादांना तिकीट देणं त्यांना माहिती आहे मी किती लढली, मला कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. भगीरथ दादांना माहिती आहे किती लढली तिकीट आणायला आणि ते निवडून यायला किती लढली हे मला माहिती आहे. अनिल सावंतला तिकीट पक्षा त्या पक्षाने दिला हा माझा विषय नाही, आम्ही खूप बोलायचा प्रयत्न केला, ते पण भगीरथ दादांना माहिती आहे. त्यांना का तिकीट दिलं ते पण भगीरथ दादांना माहिती आहे. तो विषय मी इकडे बोलणार नाही. काही कारणामुळे आणि गट तट असेल तो पराभव झाला आणि ते काही वेगळी कारणं होती, तो ती व्यासपीठ वेगळी आहे, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. मला एवढं माहिती आहे, मी जेव्हा आता गावात जाते सगळ्या, तेव्हा काँग्रेसची लोक आहेत, काँग्रेसची मतं कुठेही गेली नाहीयेत लोकसभेची, आणि ती मतं जिल्हा परिषद ग्रामपंचायतला आपल्याला मिळण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ मिळण्यासाठी आता आपण सगळ्यांनी सुरुवात करायची. वस्तुस्थिती ही आहे की तुमचा आमदार दमदाटी करतो, पूर्ण सोलापूर जिल्हा नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या तक्रारी आहे. जेव्हा आम्ही सगळे खासदार आमदार भेटतो की बीजेपी वाले दमदाटी करतात, अधिकाऱ्यांची थथफप होते.
अधिकारी एवढ्या दबावाखाली आहेत का, दादा रेकॉर्ड नका.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.